अहिल्यानगर जिल्ह्यात शनिवारी रात्रीपासून मुसळधार पावसाने अक्षरशः धुमाकूळ घातला आहे. shirdi Sakuri Shiv या भागातून जाणाऱ्या नगर मनमाड महामार्गालगतच्या ओढ्यात आलेल्या प्रचंड पाण्याच्या प्रवाहात 4 जण अडकले होते. काल मध्यरात्री घडलेल्या या घटनेत 2 जणांना स्थानिक नागरिक व प्रशासनाने तत्परतेने वाचवले, मात्र 2 जण वाहून गेले. या दुर्दैवी घटनेत प्रसाद पोपटराव विस्पुते, राहणार कोपरगाव, आणि रोहित खरात या दोघांचा मृत्यू झाला आहे. त्यांचा मृतदेह आज दुपारी शोध पथकाला सापडला. प्रसाद विस्पुते हे SBI बँकेत ग्राहक सहायता विक्री वरिष्ठ सहकारी या पदावर कार्यरत होते आणि रोहित खरात हे shirdiत खाजगी ठिकाणी नोकरीला होते. पावसामुळे ओढ्याला अचानक आलेल्या पुरासदृश्य पाण्यामुळे ही दुर्घटना घडल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे.
काल दिनांक 27/9/2025 रोजी रात्री 11:30 वाजेच्या सुमारास फाउंटेन हॉटेल जवळील जो चर आहे त्या चरावरून पाण्याचा ओव्हरफ्लो झाल्याने त्या पाण्याच्या प्रवाहात एक मोटरसायकलवर एक इसम वाहून गेला, परंतु तो वाचला. त्याच्यासोबतच डी मार्ट येथे काम करत असणारा दुसरा इसम रोहित दगू खरात, राहणार 15 चारी, हा देखील मोटरसायकलसह वाहून गेला आणि एक तिसऱ्या मोटरसायकलवर 2 इसम हे वाहून गेले होते, त्यापैकी एक इसम वाचला होता. तर असे एकूण 4 इसम काल या पाण्याच्या प्रवाहात वाहून गेले होते. त्यापैकी काल रात्रीपासून आमचं रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. shirdi नगर परिषद, राहता नगर परिषद, shirdi police आणि राहता पोलीस संयुक्तपणे आम्ही रेस्क्यूसाठी प्रयत्न करत होतो. आज दिनांक 29 रोजी दुपारी 4 वाजेच्या सुमारास आम्हाला दोघं मयतांपैकी एक मयत प्रसाद पोपटराव विस्पुते, राहणार कोपरगाव, यांचा मृतदेह मिळून आला आहे. मृतदेह आता ग्रामीण रुग्णालय येथे पाठवलेला आहे. पुढील कारवाई करीत आहोत आणि दुसऱ्या मृतदेहाचं रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे.
शनिवारपासून सुरू झालेल्या मुसळधार पावसामुळे shirdi, राहता, कोपरगाव व श्रीरामपूर परिसरातील जनजीवन विस्कळीत झाले आहे. अनेक भागात रस्ते पाण्याखाली गेले असून वाहतुकीवरही परिणाम झाला आहे. प्रशासनाकडून नागरिकांना ओढे, नाले व नदीकाठच्या परिसरात जाण्याचे टाळण्याचे आवाहन करण्यात आले आहे. 2 तरुणांचा पाण्याच्या प्रवाहात वाहून जाऊन मृत्यू झाल्याने परिसरात सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते आहे. प्रतिनिधी प्रदीप पाटील, SNEWS_MARATHI वाहिनीच्या बातम्यांकरिता shirdi, अहिल्यानगर.